शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तूर हे पीक शंभर टक्के फुलोऱ्यामध्ये आलेलं आहे. तर तूर हे पीक फुलामध्ये असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, फुलाचे शेंग रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, याबद्दल सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तूर हे पीक शंभर टक्के फुलोऱ्यामध्ये असताना सर्वप्रथम या तुरी पिकाच्या फुलाचं धुकेपासून संरक्षण करणे म्हणजेच बुरशीपासून संरक्षण करणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण हिवाळ्यामध्ये धुके हे खूप मोठ्या प्रमाणात पडते आणि धुके पडताना हे सर्वप्रथम तुरीच्या फुलावर पडतात आणि धुके पडल्यामुळे या तुरी या पिकाच्या फुलामध्ये बुरशी तयार होऊन फुलगळ ही खूप मोठ्या प्रमाणात होते. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण बुरशीनाशकामध्ये बायर कंपनीचे नेटिव्ह दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाने घेऊ शकतो. हे शक्य नाही झाल्यास तर आपण यासोबत याच्या व्यतिरिक्त आपण अदामा कंपनीचे कस्टोडिया याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. हे सुद्धा शक्य नाही झाल्यास आपण सिंजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड याचा पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपण तुरी या पिकावर फुल अवस्थेमध्ये करू शकतो. यासोबतच विद्राव्य खतामध्ये झिरो बावन्न चौतीस, ज्यामध्ये बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश आहे, हे म्हणजे फुलाचं कन्व्हर्शन शेंगामध्ये करण्यासाठी आपल्याला मदत करेल आणि सोबतच शेंगा लागल्यानंतर त्याच्या दाण्याची क्वालिटी सुधारण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत करेल. तर झिरो बावन्न चौतीस घेताना आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घ्यायचे आहे. यासोबतच बोरॉन वीस पर्सेंट बोरॉन असलेलं पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घ्यायचे आहे. बोरॉन हे परागीकरण करण्याचं काम करते, जे फुलाचं रूपांतर शेंगात करायला मदत करते आणि फुलगळ होऊ देत नाही. यासोबतच आपल्याला अळीचे सुद्धा नियंत्रण करणे तितकेच गरजेचे आहे. त्यामध्ये अळीचे नियंत्रणासाठी आपण सर्वप्रथम टाटा कंपनीचे टाकोमी याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. जर टाकोमी आपल्या भागात मिळाली नाही तर त्याऐवजी आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. हे सुद्धा मिळाले नाही तर त्याऐवजी आपण बायर कंपनीचे वायोगो याचा दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करतो करू शकतो. शेतकरी व्यतिरिक्त आपल्या तूर या पिकामध्ये फुलांची संख्या कमी असेल तर यासोबत आपण टॉनिकमध्ये वरद कंपनीचे फ्लावर स्ट्रॉंग हे पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे सोबत घेऊ शकतो किंवा फ्लावर स्ट्रॉंग मिळाले नाही तर त्याऐवजी सिंजंटा कंपनीचे टाबोली याचा पाच ते सात मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे याच्यासोबत आपण वापर करू शकतो. जर फुलांची संख्या खूप चांगली असेल तर टॉनिक घ्यायची गरज नाही.
शेतकरी मित्रांनो, तूर हे पीक फुलोऱ्यामध्ये असताना त्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच तुरीला सात बार येत असतात असे म्हटले जाते, परंतु पहिला लागलेला बार जर गळाला तर उत्पादनात नक्कीच घट होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. अशीच शेतीविषयक नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.